उपचारासाठी आलेल्या 10 वर्षीय मुलीला डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं आणि काही वेळातच तिचा मृत्यू झाला. ही घटना यवतमाळ जिल्ह्याच्या भोसा मार्गावरील एका खासगी रुग्णालयात घडली. तर या घटनेनंतर मृत मुलीच्या नातेवाईकांनी रुग्णालयात गोंधळ घातला.
धनश्री राठोड वयवर्ष 10 असं मृत मुलीचं नाव आहे. धनश्रीची मध्यंतरीच्या दिवसात प्रकृती बिघडली होती. त्यामुळे तिच्या वडिलांनी तिला अवधूतवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भोस रोडवरील एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं. त्यावेळी तिच्यावर उपचार करण्यात आला होता. तिच्या पाठीवर असलेली गाठ त्यावेळी वडिलांनी डॉक्टरांना दाखवली. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे धनश्रीला रुग्णालयात दाखल केलं तेव्हा तिला एक इंजेक्शन देण्यात आलं. त्यानंतरच्या दरम्यान अचानक तिचा मृत्यू झाला. या प्रकारानंतर मृत मुलीच्या नातेवाईकांनी रुग्णालयासमोर एकच गोंधळ घातला. तसेच डॉक्टर फाईल देत नसल्यानं नातेवाईकांनी सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेतली. दुपारच्या सुमारास अवधूतवाडी पोलिसात हे प्रकरण गेलं. पोलिसांनी या प्रकरणाची नोंद केली. मृत मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला असून PM अहवालानंतर धनश्रीच्या मृत्यूचं ठोस कारण स्पष्ट होणार आहे.